वर्ष कशात तुम्ही? Welcome to my new vlog. तर आज आहे वैदिक हळद काल झाली आणि संगीत पण काल झाले, तर आज वैदिक आहे. तर आता आम्ही रेडी होत होतो. काल आम्ही इकडे झोपलो होतो लॉन्सवर. तर आज आता सकाळी लवकर उठून आम्ही रेडी झालेलो आहे. आता पप्पांचा फोन आला तर तिकडे बोलवलं आहे आपल्याला फेटा बांधायला, तर जाऊयात आता फेटा बांधायला. दादा पण रेडी झालेला आहे, मी पण रेडी झालेलो आहे. आता चला जाऊ. आता 7:30 वाजलेले, तर बाहेरचं वातावरण पण मस्त झालेलं आहे. बघा मम्मी पण रेडी झाली आहे. नंतर पाठ बघा किती मस्त केलाय. क्रेडिट पूर्ण राजू दादानी केलं, पूर्ण मेहनतीने.
बापरे. आणि आम्ही
आणि तुम्ही तर सगळ्या गोष्टीत माहीर आहे, तर सगळ्यात गोष्टीत माहीर. बाई चाय पिलो. बघा सकाळी एकदम मस्त वातावरण झालेलं आहे. तर आता आम्ही फेटा बांधतोय. बघा पप्पांनी बांधलेला आहे फेटा, आता मी बांधतो. आम्ही कपडा आणला होता, आता फक्त फेटा.
तुझं युसुफ नाव आहे ना?
लतीफ.
लतीफ तू आहे का?
युसुफ तो.
अच्छा.
राहुल गांधीचा व्हिडिओ बघितला?
नाही नाही.
फेटा बांधतात.
अच्छा तुम्हीच.
हा.
तर लतीफ भाई आलेले फेटावाले, एकदम मस्त फेटा बांधता.
उभा राहा. दोघं एका सोबत.
हो जातो जातो. या पूर्ण या.
अण्णा इडली वडा.
अण्णा इडली किधर गए थे?
चांगलं वाटतं.
मला या बॉर्डरमुळे नाही वाटत आहे.
स्वस्ती. श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडकं विनायकमहं चिन्तामणि सेवरा कावेरी शरयू महेंद्र तनया सर्वान्वती वेदिका क्षिप्रावे द्रवती महासुरनदी सूर्या द्वयो मंगलम वधूवर्योः शुभं भवतु शुभलग्न सावधान सावधान. ते मामा लोकांच्या हातात हार देऊन ठेवा. हे बघ, इथे हाराची पिशवी मागच्या बाजूला आहे दादा. हा, हाराची पिशवी इथे हार देऊन ठेवा दोघं मामा लोकांच्या हातात.
कडक.
चित्त सावधान वधूवर्योस्ताव चित्त सावधान बालगोपाल सावचित्त तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते श्री गुरुमरामी सुमूर्तमस्तु.
स्माइल करा.
अंतर्पाठ काढून घ्या. नवऱ्या मुलीने नवरदेवाला हार घालायचा, नंतर नवरदेवाने घालायचा, बाकीच्यांनी टाळ्या वाजवायच्या.
थोडे थोडे मागे होऊन जा प्लीज. या साईडला आले सगळे तरी चालते. येऊन
नंतर खाली उतरा 2 मिनिटं.
2 मिनिटं खाली उतरा.
खाली उतरलं तरी चालेल, खाली उतरा 2 मिनिटं. या साईडला या ना.
एकमेकांकडे बघा, एकमेकांकडे बघा.
उजव्या हाताने उजवा. परिदय स्त्री सप्तसमिदाः कृताः देवाय यज्ञं
भैया, ए रोहित, ते अंतरपाट कुठे कुठे?
हळदी कुंकू लावा. देही सौभाग्य मारो, पहिले हळद नंतर कुंकू. देही सौभाग्यमारोग्यम देही देवी परम सुखम रूपम देही जयं देही यशो देही द्विषो जयी दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तो. दंडकारण्ये देशे गोदावर्याः उत्तरे तिरिशले वाञ्चके बौद्धावतारे रामक्षेत्रे राम रामास्मे अस्मिन् वर्तमाने शुभकृत राम संवत्सरे उत्तरायणे वसंत शिशिर ऋतु महामंगल्य ब्रह्मासोत्तमे मासे पुण्यपवित्र फाल्गुन मासे.
इडली कधी देणार आहे?
वासरस्तु. मंदवासरे अद्य दिवस नक्षत्रे स्थितिर्विष्णु वारु नक्षत्रं विष्णुरेव च योगस्य करणं विष्णु सर्व विष्णुमयं जगत यजमानस्य नाम उच्चारः.
ओ अण्णा, इकडे या. इडली कधी देणार आहे तुम्ही?
गोत्राचा उच्चार करा.
इडली कधी बनवणार आहे?
गोत्रे.
चला.
आपला अण्णा.
ऐ, अण्णा म्हणे आपला.
विवाह निमित्तेन वंश वर्धन हेतवे मम. ओम गणानान्त्वा गणपतिं गवामहे प्रियानन्द्वा प्रियपतिं गवामजाने गर्भमानो मजासि गर्भलम्ब इदं विष्णुर्विचक्रमे पुरे स्वाहा. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग. पाणी घाला ज्ञान. बरोबर. आता मग आपलं हो, चारी बाजूला लावायचं. पूर्वे ऋग्वेदान मा दक्षिणे यजुर्वेदा. समोरच्या दिशेने चार रेघा काढल्या तरी चालतील. पूर्वे ऋग्वेदान मा दक्षिणे यजुर्वेदान मा.
इकडे बघ.
तुम्ही मुलीच्या कपाळी हळदी कुंकू लावा.
अण्णा, इडली कब दोगे?
हळदी कुंकू लावून पूजा असू द्या, पण माझी धर्मपत्नी म्हणून मी या मुलीला पूजेला घेऊन साईला बसेल. धर्मेचं, आर्थेचं, पैशाचे, बँकेचे कुठले व्यवहार असले तर माझ्या बायकोच्या कानावर घातल्याशिवाय मी कोणाला पैसे उधार उसनवार देणार नाही. धर्मेचं, अर्थेचं, कामेचं, कुठल्याही प्रकारचं घरातलं काम असलं तर त्याची सूचना माझ्या बायकोच्या कानावर मी घातलेली असेल. या गोष्टी सांगितल्याशिवाय करणार नाही. याचा थोडक्यात अर्थ काय की माझ्या आयुष्याची आता ऐश्वर्या आहे, पण ही मी दुसऱ्या मुलीकडे बघणार नाही असं तुम्ही त्यांना वचन दिलेले. सप्तपदीत ती तुम्हाला सात वचने देते, तर तुम्ही हे त्यांना मुलीच्या वडिलांना वचन दिलेले आहे. लक्षात ठेवायचं हा. चला, हात काढून घ्या. आता तुमचे थोडं धोतर वरती करा आणि त्या तामणात पाय ठेवा दोन्ही.
गाईज, बघा दादाचं फोटोशूट.
एकदा या साईडला.
आमचं फोटोशूट झालंय, पूर्ण फॅमिलीचं पण फोटोशूट झालंय. आता आम्ही चाललोय परत तिकडे. तर मला खूप भूक लागली म्हणून नाश्ता करूया.
पाणी भरून मंगळसूत्र जोडवे विरोध्या थोडं लागेल आणि मुलीचा भाऊ लागेल बरं, त्याला कोणी पाळून ठेवू नका.
तुमच्या दोघांचाही क्लिक झाल्यावर सांगा फक्त. तसंच थांबा, होल्ड राहा सगळे. एकमेकांकडे बघा, एकदा एकमेकांकडे बघा, एकमेकांकडे बघा. इकडे कॅमेऱ्यात कोणी बघूच नका.
मांगल्यतन्तुनानेन मम जीवनहेतवे कंठे बध्नामि सुभगाय जीवेत् शरदाः शतम्. मांगल्यतन्तुनानेन मम जीवनहेतवे कंठे बध्नामि जीवेत् शरदाः शतम्. द्या घालून.
क्रॉस व्हा, बस.
देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. म्हणून बोललो, हलू नका तुम्ही. त्यांच्या कानाला लाव. आणि मी सांगतो ते म्हणायचं. आणि जोरात जरा दम दिल्यासारखं म्हणायचं बरं का, आपल्या जुन्या नाटकासारखं. आवाज आला पाहिजे खडखडून. म्हणा, माझ्या बहिणीचा.
माझ्या बहिणीच्या.
आवाज. अरे, तू दम
हा ना, आवाजच नाही. त्याने इडली नाही खाल्ली अजून.
बरं, लग्न झालं का तुझं? नाही ना? म्हणून हळू. जरा जोरात बोल. पण माझ्या बहिणीचा.
माझ्या बहिणीच्या.
नीट.
नीट.
सांभाळ करा.
सांभाळ करा.
नाहीतर.
नाहीतर.
मी आहे. छातीला हात लावून म्हण, लक्षात ठेवा. हा. आणि एक वर्षात.
आणि एक वर्षात.
मला मामा करा. हा, आणि माझ्यासाठी चांगलं स्थळ बघा.
माझ्यासाठी
ठीक आहे ना आता? हा. ये इकडे आता. हनुमान बैठकीत बैस. फोटो काढला का बाबा?
हनुमान, हनुमान, बस.
ये इकडे, इकडे.
आता आम्ही दाजींचा कान पिळलेला आहे आणि भैया दादा बसलेला आहे इथे. भैया दादा बसताय आता. भैया दादाला काहीतरी गिफ्ट भेटणार आहे.
क्लास आहे.
बरं तू पण एकदा. आणि ॲक्च्युली ओम गोलूदादाकडे दिलेला आहे मोबाईल आणि तो आवाज पण त्याचा आहे. आणि भैया दादामुळं माझी पण लेवल झालेली बिना कान पिळता. तबा एक गिफ्ट आलं, दुसरं गिफ्ट पण आलं. भैया दादाला भेटलं, आता मला आहे. येस, ए माझं गिफ्ट, माझं गिफ्ट. मला मला टिक्का लावतोय भैया भाऊ, मला टिक्का लावतोय. तुम्ही बघू शकता का?
ये रे बाबा इकडे. जावायच्या कानाला हात लाव.
काय भैया दादा बघा, घेऊ का म्हणतोय. माझं गिफ्ट, माझं गिफ्ट.
थांब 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 थांब, सरक साईडला एक साईड.
अरे माझ्या बहिणी असं बोलला तर ते घाबरतील का तुला? घाबरले तर काय उपयोग? पण माझ्या बहिणीचा नीट सांभाळ करा, नाहीतर छातीला हात लावून म्हण, मी आहे लक्षात ठेवा.
माझ्या बहिणीचा नीट सांभाळ नाहीतर मी आहे.
हा, आणि एक वर्षात
एक वर्षात
मला मामा करा. तुझ्या लग्नाला वेळ आहे अजून, पुढच्या 2 वर्षानंतर तुझं लग्न, तोपर्यंत नाही.
अशा प्रकारे काहीच मी लाजलेलो आहे आणि भैया दादाच्या बाजूला येऊन उभं राहिलेला आहे.
चला द्या, द्या जावायच्या हातात घ्या बरं ते, द्या त्यांना काय द्यायचं, कुंकू लावून द्या.
ढिंचक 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 ढिंचक. भैया दादाला इथं फर्स्ट एडचं गिफ्ट भेटलेलं आहे, तुम्ही बघू शकता गाईज.
आता हे दिलं ना बघा तुम्हाला, हे पहिलं प्रेझेंट आणि हे शेवटचं.
आणि माझी स्माईल बघा गाईज, ब्लर झालेलं आहे.
याच्यापुढे बहीण जे मागेल ते तुम्हाला द्यावं लागणार.
यस,
हा, नाही तर जावई तुम्ही द्या असं नाही करायचं.
भैयाचं गिफ्ट जमा कर रे आपल्याला.
चला घ्या,
भैयाचं गिफ्ट जमा कर आपल्याला.
द्या त्यांच्या हातात.
ए मोबाईल मागे नाही बाबड्या.
अरे
अशा पद्धतीने मला गिफ्ट भेटलेलं आहे.
काय दिलं ते दिसलं पाहिजे ना.
काय फुलपाखरू,
तुझ्या इथं सोन्याची अंगठी, त्याला वाटायचं चेन दिली, वा वा वा, तो खुश बिचारा.
फुलपाखरू. ए सिद्धू, तुला फुलपाखरू दिलंय.
Butterfly.
Butterfly where are you going, butterfly butterfly where are you going, little little butterfly. जी शॉकचं घड्याळ आहे, जी शॉकचं घड्याळ. मी कधी ब्लॉग बनवायला लागलो आणि शॉर्टच होऊन जाईल. मला घड्याळ दाजींनी घड्याळ दिलंय, घड्याळ दिलंय, जीजूंनी मला घड्याळ दिलंय.
दादा दोघं नमस्कार कर जावया पुन्हा.
अशा प्रकारे मी नमस्कार केला.
दीदीला नमस्कार करा.
ओ मा मर गया होय.
आय मेरी कमर में पुल पाया बिया पडा गाईज.
इलेक्शनला असं आता त्यांचा उभा आहे. चला घ्या, घालून घ्या. चला 5 सवाशणी तयार राहा.
काय बोललो आता?
5 सवाशणी, मुलीकडच्या 3,
काय बोललो?
घड्याळ भेटलं तर कोणाला देशील?
तिथे वाट्या काढल्या तशा बघा, मुलीकडच्या
मला.
तू इतक्यात बोललो ना तुला ते.
3, मुलाकडच्या 2, 5 सवाशणी किंवा मुलाकडच्या 3, मुलीकडच्या 2, अशा 5 सवाशणी.
ए मग धोका आहे. नाही तू पहिले नाही बोललो ना, आता देतो ना रे.
लहान ना का तुम्ही?
हा बघा गाईज, अच्छा आयला गाईज पाडलं गाईज. गाईज जी शॉक लावा ताकद.
हा. नाही तर आम्ही सी शॉकच
हा बघा, हा नाही वाकत.
5 सवाशणी होती
घेतलं होतं.
हा.
भरायला.
अरे तू तिकडून
एकदम जबरदस्त ऑर्डर आहे, खरंच जबरदस्त.
आपणच गेलो होतो तू आणि भारी.
हॅलो, हा बोला ना साहेब. हा पोहोचलो कार्यक्रम.
फोटो.
फोटो
हिरोच येतो ब्लॉग ब्लॉग.
सिद्धू.
हा, मग ते आता घरचे काय ठरवतात मांडायचं असेल त्याच्यावर तर मग करतील ते.
राहिलंच ना आपलं
अहो ते आपलं थोडं हे गेलं ना हो, एकदम कडक कडक बांधाय.
ओके का? जायचं जायचं जायचं. पत्रिका दिली मार्केटला.
पत्रिका कुठं सांगून आलो ना. हा, मनोज भाऊ मी हरे भाऊ गेलो होतो ना. मी नव्हतं ना त्या दिवशी. नाही नाही सांगितलं.
राजू मागचं ना.
हा, सलीम भाईला सांगितलं होतं. आले तर आता ते कसं टाइम संध्याकाळी. सलीम भाई म्हणे आम्ही येऊ म्हणे. येतील म्हणून.
तो येईल, गुड्डू येईल, गुड्डू येतो.
त्यांचं काय ते
म्हणतो.
सो गाईज परत सो गाईज, आपण आता जिजूंचे बुटं चोरणार आहोत, तर त्यासाठी आपली टीम पूर्ण रेडी आहे.
हा, कट कर.
आमचं लवकरच आता शूज चोरायची मोहीम चालू होणार आहे. आम्ही ऑलमोस्ट सेटिंग लावून ठेवली. Let's see आता काय होतं. आम्ही आमच्या फोटोग्राफर सोबत पण सेटिंग लावून ठेवली आहे. चला बघूया.
तर आपला प्लॅन सक्सेसफुल करायचा आपल्याला.
100% होणार.
येस, होणार. आणि
त्याचा आता रिझल्ट 100% भेटणार.
आणि या आर्टिस्टनेच केलंय.
Thank you.
अपने अन्ना देखो भाई, सबसे अलग अपने अन्ना.
इडली खाल्ली का तू? कशी बनवली ती?
एक नंबर.
हे बघा, इथे वाढतायत. आम्हाला वाढलं. इथे समोर लावून दे. या घ्यायला या.
अण्णा, इडली एक नंबर होती बरं का, एक नंबर.
इडली ठीक आहे. मिर्ची लगा के, लाल मिर्ची लगा के इडली बनाई, चटनी बनाई.
अण्णा किधर जा रे?
मैं माल गुणे इडलीचा. इडली इडली गुणे इडली संपली पटकन.
जल्दी इडली लगाओ, जल्दी इडली लगाओ अन्ना. क्या तुम इतने धीरे धीरे काम करते?
या या, चला या दोघं वरती. जगपदये भवेत वाग्मय सुनिश्चया. आजपासून नवरीबाई तुम्हाला त्यांना ज्या प्रकारचे गोड पदार्थ आवडतील त्या प्रकारचे पदार्थ तुम्हाला त्यांना बनवून खाऊ घालावे लागतील. व्यंजन म्हणजे तिखट, मिसळ वगैरे जे काही बाई खात असतील तर ते तुम्हाला त्यांना घरी बनवून खाऊ घालावे लागतील. असेल मान्य? चला फुलांचा वर्षाव करा, पाय टच केला असेल तर. थांबा. नवरदेव नवरी तुम्ही करायचं आहे आणि मनाने, देहाने, वाणीने कायम त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागायचं आहे. असेल मान्य तर त्या दुसऱ्या सुपारीला पाय टच करा. टच करा. तर त्या सुपारीला पाय टच करा. चला, आजपासून तुम्ही सुद्धा माझ्याशी मित्राप्रमाणे व्यवहार करायचा. जसं आपण आतापर्यंत मित्रमैत्रिणी होते, आपण त्यांना आपल्या आई वडिलांपेक्षा जास्त सातव्या पाय टच करा.
इकडे दोघांना मी करतो. काय कव्हर करतो?
Finally complete, mission successful.
Let's go.
Yes, mission completed.
काय झालं?
शूज माझ्यामुळे भेटले.
तुझ्यामुळेच भेटला, त्याला त्याला सांग, त्याच्यामुळेच भेटले.
<laughs>
लहान संत्री, मोठी संत्री, संत्री सारखी संत्री, पोरीला शोभल असा देऊ एक मंत्री. बाई फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू.
आरसा दाखवा ना. रिबीन बांधा. अहो, कंगवा फिरवा ना बाई.
रात्रीचा मेकअप तुला बोलायला पाहिजे त्यांनी मेकअप करायला. जेवण झालं.